नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत नवीन अपडेट आलेले बघा, नवीन GR आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2025-26 आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत बघू शकता कधी GR आलेला आहे. 29 ऑक्टोबर 2025ला GR आलेला आहे. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग डिपार्टमेंट अंतर्गत बघू शकता तुम्ही, 29 ऑक्टोबरला GR आलेला आहे. बघा काय GRमध्ये काय सांगितलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत बघा तुम्हाला कधी हप्ता भेटणार आहे. बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ करण्यासाठी शासन मान्यता प्राप्त करण्यात येत आहे. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता लवकरच भेटणार आहे, 16वा हप्ता भेटणार आहे मित्रांनो. आता ज्या पण महिलांचं KYC किंवा कंप्लीट झालं नसेल किंवा काही एरर असल्यामुळं काही काही जणांचं कंप्लीट झालं नसेल तरी पण ऑक्टोबर महिन्याचा हप्ता त्यांना भेटणारच आहे. ज्यांचं KYC complete झालं असेल अशा दोन्ही महिलांना 16 म्हणजे ऑक्टोबरचा 16 हप्ता मिळणारच आहे. पण नंतरचा जे नोव्हेंबरचा हप्ता जर तुमचं KYC complete नसेल तर तुम्हाला नोव्हेंबर नंतर जे पण नंतरचे 1500 रुपये तुम्हाला भेटणार नाही. त्यासाठी तुम्ही KYC complete करून घ्या. आता सर्वांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भेटणारच आहे. तर हप्ता कधी भेटणार आहे बघू शकता तुम्ही, 1 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबरच्या दरम्यान भेटणार आहे मित्रांनो. बघू शकता लवकरच तुम्हाला हा हप्ता भेटणार आहे. तर शक्यतो बघू शकता 5 नोव्हेंबरच्या अगोदर तुम्हाला हप्ता भेटण्याची दाट शक्यता आहे. अशी अपडेट आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.